नमस्कार, पूजा रेसिपीमध्ये तुमच्या मनापासून स्वागत आहे. आज मी तुम्हाला छान अशी एक रेसिपी दाखवणार आहे, कोळंबीची मस्तपैकी स्टार्टर. चला मग रेसिपीला आपण सुरुवात करूया. मस्त खूप क्रिस्पी आणि लवकरात लवकर होणारी. नमस्कार, पूजा रेसिपीमध्ये तुमच्या मनापासून स्वागत आहे. आज मी तुम्हाला छान अशी एक मस्तपैकी कोळंबीची एक रेसिपी दाखवणार आहे. रेसिपीला आपण सुरुवात करूया. चला मग आपण आता घेतलेला मी मसाला. चला मग तुम्हाला मी मसाला दाखवते. इथे बघा मी कोळंबी घेतलेली, छान स्वच्छ धुवून घेतलेली, मस्त अशी छान अशी पाण्यामध्ये ठेवून घेतलेली, मस्त मीठ लावून ठेवलेले मी, जेणेकरून मस्तपैकी आपली कोळंबीशी कडक राहील. आज सर्वात पहिला तर आपल्याला कोळंबीचं मी काय करणार, तुम्हाला स्टार्टर दाखवणार आहे मी कोळंबीचं मस्तपैकी छान असं करून. चला मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. हे बघा इथे मी अद्रक, लसूण, हिरवी मिरची, कढीपत्ता, पुदिना हे सगळं मी एक जीव करून ठेवलेले, मस्त स्वच्छ धुवून घेतलेले, कारण की आपल्याला हा हिरवा मसाला करून घ्यायचा आहे, मॅरिनेट करून घ्यायला. तर मी कोथिंबीर असते, पुदिना आणि ही लसूण, हिरवी मिरची, कढीपत्ता, अद्रक, तर हा आपल्याला मसाला बारीक करून घ्यायचा आहे. ह्याला आपल्याला मसाला मॅरिनेटसाठी बघा मी इथं घेतलेलं आहे मीठ, लाल मिरची तिखट, गरम मसाला, धनिया पावडर, हळद. इथे मी क-, तांदळाचं पीठ घेतलेलं आहे आणि मच्छी मसाला घेतलेला आहे हा मॅरिनेट करायला, आणि हा, अ, तांदळाचं पीठ घेतलं आहे, मैद्याचं पीठ घेतलेलं आहे आणि कॉर्नफ्लोअर टाकलेलं आहे याच्यामध्ये थोडंसं मी, जेणेकरून मस्तपैकी आपल्याला क्रिस्पी स्टार्टर बनवून घ्यायचं आहे कोळंबीचं. त्याच्यामध्ये मैद्यामध्ये मी कॉर्नफ्लोअर टाकून घेतलेलं आहे. चला मग रेसिपीला आता आपण सुरू करू. आता आपल्याला सर्वात पहिला हा मसाला मिक्सरला बारीक करून घ्यायचा. मग आपल्याला कोळंबीला छान असं मॅरिनेट करून ठेवून द्यायचं, जेणेकरून मस्त मसाला आपला छान असा होऊन जाईल. सर्वात पहिलं आता आपण मिक्सरला बारीक करून घेऊ.
हे बघा मसाला.
मस्तपैकी आता मी छान असा मसाला करून घेतलाय. अद्रक, लसूण, हिरवी मिरची, कोथिंबीर, पुदिनाची मस्तपैकी आता याच्यामध्ये मी टाकून घेतले जेवढं मला लागेल तेवढं. तर सर्वात पहिलं मी आता याच्यामध्ये मीठ, मीठ टाकून सॉरी मसाला टाकून घेतलेला आहे, मीठ टाकून घेते, धनिया पावडर, हळद, गरम मसाला, थोडीशी मिरची पावडर टाकणार आहे, कारण की ह्याच्यामध्ये हिरवी मिरची आहे. आता ह्याच्यामध्ये आपल्याला कोळंबी टाकून घ्यायची.
अफवा, अफवा. बजरंग भोगलेच्या एरियात बॉम्ब.
कोळंबीचा आपल्याला एक जीव करून घ्यायचा आहे सगळा असा.
कुठे ठेवलाय बॉम्ब? साहेब, तो फोन करणारा तो मी नव्हे. पहिलं खबरदार, हा तो नव्हे, हा हा तो नव्हे.
हा सगळा आपल्याला हिरवा मसाला लावून झालेला आहे छान असा मस्तपैकी. आता ह्याच्यामध्ये आपल्याला जे कॉर्नफ्लोअर आहे, मैद्याचं पीठ, तांदळाचं पीठ आणि जो म-, मच्छीचा मसाला आहे हा तो टाकून घ्यायचा आहे ह्याच्यामध्ये.
थांबवायची आम्ही, धुंडाळायची आम्ही आणि लागला चोट. ट्रेन थांबवली म्हणून शिव्या शाप. अरे पोलिसांनी करायचं तरी काय यार हे लोक?
कॉर्नफ्लॉवर टाकून घेतलंय, मच्छीचा मसाला,
जनतेपासून ममत्यापर्यंत रक्षण करायचं कोणी?
तांदळाचं पीठ.
आम्ही. ट्रॅफिक जाम तुडवायचं कोणी?
आता आपल्याला परत एकजीव करून घ्यायचा असा.
आम्ही. खून, दरोडेखोर, चोर पकडायचे कोणी? आम्ही. अपघात करायचे तुम्ही, निस्तरायचे कोणी? आम्ही. कामाची वेळ माहिती नाही, प्रमोशन माहिती नाही, जेवणाची वेळ माहिती नाही, रात्रीची झोप माहिती नाही.
पूर्ण असा हा एकजीव करून झाल्याच्या नंतर ह्याला आपल्याला मस्तपैकी दहा ते पंधरा मिनटं झाकून ठेवून द्यायचं, जेणेकरून छान आपला मसाला याच्यामध्ये मुरून जाईल.
पैसा खाऊन चालत नाही, पगार पुरत नाही. खरं सांगतो रे मी तुला, कंटाळलोय मी या लोकांना, कंटाळलोय.
छान आपले क्रिस्पी मस्तपैकी आपले कोळंबी छान अशी स्टार्टर होऊन जाईल.
इथे डोकं जीव देवा, जीव देवा, जीव देव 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 देव
बघू शकता.
देव देव.
आता याला मस्त झाकण ठेवून द्यायचं, जेणेकरून मस्तपैकी आपलं दहा मिनिटामध्ये चांगलं तेलामध्ये डीप फ्राय करून काढून घ्यायचं. एका साईडला मी तेल ठेवले गरम करायला, छानपैकी असं गरम आपल्याला चांगलं कडक तेल गरम करून घ्यायचं आहे. आणि आपल्याला मस्तपैकी आता अर्धा तास झालेला आहे, छान असं मुरलेलं आहे मस्तपैकी आपलं. आता याच्यामध्ये आपल्याला तेलामध्ये छान डीप फ्राय करून घ्यायचं आहे, जेणेकरून मस्तपैकी झालेलं आहे. आता आता एका साईडला थोडासा आपल्याला रवा घ्यायचा आहे. एका साईडला तर मी रवा घेतलेला प्लेनमध्ये, कारण की जेणेकरून ह्याच्यामध्ये आपल्याला मसाला खूप चांगला भरलेला आहे. याच्यामध्ये थोडासा आपल्याला मसाला टाकून घ्यायचा आहे, मीठ आणि हळद, जेणेकरून मस्तपैकी आपल्याला आता ह्याच्यामध्ये थोडासा असं मसाला लावून घ्यायचा आहे. ह्याच्यामध्ये आता आपल्याला सगळं एकजीव केलेला आहे मसाल्याचा. तर आता आपल्याला कोळंबी टाकून घ्यायच्यात.
कोणी आहे का? अख्खं घर धुंडाळून पाहिलं,
हे असे करून आपल्याला मस्त असे तेलामध्ये टाकून घ्यायचे.
या घरात तू आणि मी आपल्या दोघांव्यतिरिक्त कोणीच नाहीये.
आता एका साईडला टाकून दिलेत. आता मस्त आपल्याला एक साईड मस्त शेकून घ्यायचे असे. बारीक गॅसवरती ठेवायचे, मस्त कोळंबी आपली छान अशी फ्राय होऊन जाईल.
चंपासाहेब, कपडे.
तेव्हा
माझ्या मिळत नसली एका रात्रीसाठी सगळं ऑफिस.
छान आता आपल्याला बारीक गॅसवरती चांगली अशी भाजून घ्यायची, थोडी क्रिस्पी करून घ्यायची आपल्याला थोडी बारीक गॅसवरती. हे बघा अशा प्रकारे आता मस्तपैकी आपले झालेले आहेत. आता एका प्लेटमध्ये आपल्याला काढून घेऊया आणि सगळे असेच आपल्याला मस्तपैकी डीप फ्राय करून घ्यायचे आहेत मस्तपैकी. हे बघा छानपैकी मस्तपैकी आपलं कोळंबीचं मा छान असं स्टार्टर झालेलं आहे, छान एक मस्त क्रिस्पी, खूप म्हणजे खूप छान आहे, लहान मुलांसाठी खूप चांगलंच आहे बनवून द्यायला आणि खूप मस्त कोणी पण खाऊ शकतं हे. आणि हे स्टार्टर करायला खूप छान इझी आहे, लवकर रेसिपी झालेली आहे, तुम्ही पण बनवा. जर ही माझी रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करा. माझा व्हिडिओ तुम्ही बघितला म्हणून तुमचे मनापासून आभार मानते. Thank you.